कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. रत्नागिरीतील निवळी घाटात गॅस टँकर आणि मिनी बसचा अपघात, आमदार शेखर निकम यांनी उपस्थित केले सवाल. रिलायन्स नागोठणे विरोधात प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वात प्रकल्पग्रस्तांचा एल्गार, आझाद मैदानावर बेमुदत आमरण उपोषणाचा इशारा. लांजातील पुनस रोडवरील संसारे फाट्याजवळ आढळले बिबट्याचे पिल्लू, वन विभागाने पिल्लाला नैसर्गिक अधिवासात केले मुक्त. आणि रोहा येथे सिटी ऑफ फ्लॉवर्स मार्फत वृक्षदिंडीचे आयोजन, रोहा शहराला रंगीत फुलांचे शहर करण्याचा संकल्प. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावर निवळी घाटातील गॅस टँकर आणि मिनी बसच्या भीषण अपघाताबाबत राष्ट्रवादीचे आमदार शेखर निकम यांनी सवाल उपस्थित केले आहेत. या भीषण अपघाताची कारणं शोधली पाहिजेत असं आमदार शेखर निकम यांचं म्हणणं आहे. बेफिक्री वृत्तीनं महामार्गाचं चाललेलं काम, त्याचा असलेला दर्जा, महामार्गाचं काम सुरू असताना कराव्या लागणाऱ्या नियोजनाचा अभाव असल्याचं मत देखील त्यांनी व्यक्त केलं आहे. अपघातग्रस्त मिनी बसमध्ये सर्व शिक्षक होते, ते ट्रेनिंगला जात होते. मात्र एकत्र ट्रेनिंग घेण्याचा अट्टहास करण्यापेक्षा 3-3 तालुक्यांच्या ट्रेनिंग घेण्याचं आमदार शेखर निकम यांचं म्हणणं आहे.
अतिशय भीषण असा अपघात आत्ता म्हणजे झालेला आहे. या अपघातामध्ये जे लोक होते जवळपास 35 ते 36 लोक होते, त्यातले 31 लोकांना थोडंफार प्रमाणात, काही लोकांना कमी लागलं आहे, काही लोकांना खूप जास्त पद्धतीने लागलं आहे. यामध्ये महिला भगिनी पण खूप मोठ्या प्रमाणात होत्या. ह्यातले बऱ्यापैकी 15-20 शिक्षक तरी माझ्या सह्याद्री शिक्षण संस्थेतले देखील तिथं होते. आणि हे कळल्या कळल्या मी पहिलं किरण सामंतना फोन केला, कलेक्टरना फोन केला, सिव्हिल सर्जनना फोन केला आणि मग तिथली व्यवस्था, कारण शेवटी मी इथून जाऊन तिथे लागणारा वेळ आणि सगळ्या गोष्टी बघता ते लगेचच्या लगेच ह्याही लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने तिथं आमचं बंटी असेल, ह्या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन लवकरात लवकर ट्रीटमेंट चालू होण्याच्या दृष्टीने <clears throat> प्रयत्न केले.
आता त्याच्यामध्ये 2 महिला भगिनी जरा थोडासा जास्त ह्याच्यात आहेत, बाकी बऱ्यापैकी नॉर्मल आणि थोडंसं गंभीरमध्ये एकदम अतिगंभीर नाहीत अशा पद्धतीने आहेत. परंतु हा भीषण अपघात झाला ह्याची कारणं आपण शोधणं गरजेचं आहे. प्रामुख्याने हायवेचं बेफिकिरी वृत्तीने चाललेलं काम, त्याचा असलेला दर्जा, तिथं जे नियोजन केलं पाहिजे स्पीड ब्रेकरपासून सूचनांचे म्हणा, फलक म्हणा, बाकी गोष्टी म्हणा, लाईटची व्यवस्था म्हणा, आधाराची व्यवस्था म्हणा, या सगळ्या गोष्टींचा पूर्णपणे अभाव आहे. मुळात हायवेचं काम इतकं आमचं निकृष्ट दर्जाचं की गेले 12-15 वर्ष आज हायवे होतं आणि हा पुरा होत असताना इथल्या ज्या अडचणींचा विचारच कोणी केलेला नाही. आज तुम्ही वेगवेगळ्या क्रॉसिंगचं बघाल, वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे 4 रस्ते असतात तिथली परिस्थिती बघाल की कधी ॲक्सिडेंट होतील अशी तिथं आजची परिस्थिती. त्यामध्ये हे जे गॅसचे टँकर आहेत हे अतिशय बेदरकारपणे गाड्या चालवतात. RTOचा ह्याच्यामध्ये अजिबात कंट्रोल नाही. RTOचे लोक आता तुम्ही रस्त्यावर बघा, 4-4 लोक कोपरे धरून उभे असतात. मग कामत्या घाटात घ्या, परशुरामच्या घाटात घ्या, मधल्या घाटात घ्या, हे लोक उभे असतात आणि ते शाळेची मुलं, शिक्षक अशाला गाठून त्यांना त्रास देण्याचं काम ही मंडळी करत असतात. पण ओव्हरलोड जाणाऱ्या गाड्या, बेदरकार चालवणारा टँकरवाला, ह्यांना कुठंतरी ह्यांनी रोखलं पाहिजे, थांबवलं पाहिजे. त्यांना जर एखादा प्यायलेला मिळाला तर दिवसभर त्याला उभा करून ठेवला पाहिजे. अशा गोष्टी केल्या पाहिजेत. नुसता निव्वळ सर्वसामान्य नागरिकांना त्रास देणं. आज आमच्या तिथे खेरडीमध्ये आम्ही बघतोय ते RTOच्या रिक्षात 3 मुलं किंवा एखाद्या रिक्षात एखादा बारका मुलगा असला तरी त्या लोकांना खूप मोठा त्रास देतात. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात हे टँकर सुसाट जातात, त्यांना रोखण्याची जबाबदारी निश्चितपणे आहे. आणि हायवेचं अपूर्ण असलेलं काम, त्यांना काही चिंता नसल्यासारखे ते लोक ज्या पद्धतीने सगळे कॉन्ट्रॅक्टरपासून करतायत, त्याचाच हा परिपाक आजचा ॲक्सिडेंट आहे. आपलं सुदैव चांगलं होतं, त्या गॅस तो टँकर फुटल्यानंतर गॅस लिकेज झाला. लिकेज झाल्यानंतर त्यातले काही लोक, गणेश सावर्डेकर वगैरे, त्यांनी ज्याने मला पहिला फोन केला, ते प्रचंड वेगाने धावत गेले, म्हणून नाही तर त्या गॅसमध्येच ते घुसमटले असते. तर खूप मोठा अनर्थ या माध्यमातून झाला असता. मला वाटतं ह्या सगळ्या प्रक्रियेकडे खूप गांभीर्याने बघणं हे गरजेचं आहे आणि त्यातून मार्ग काढून चांगल्या पद्धतीने पुढच्या गोष्टी झाल्या. आणि ही ट्रेनिंग्स देखील आहेत ना, ही मग एकत्र ट्रेनिंग घ्यायचा अट्टहास करण्यापेक्षा 3-3 तालुक्याची ट्रेनिंग घेतली पाहिजे. इथून सकाळी 5 वाजता शिक्षकांनी उठायचं, रत्नागिरीला 9च्या आत जायचं आणि ट्रेनिंग करायचं. याच्यापेक्षा जर 3-3 तालुक्याची ट्रेनिंग घेता आली असती तर म्हणजे ह्या ॲक्सिडेंटचा आणि त्याचा जरी संबंध नसला तरी शिक्षक आणि सगळ्या शक्तीला ते खऱ्या अर्थाने खूप गरजेचं आहे. जर आपल्याकडे आपला जिल्हा मोठा आहे, लांजा, राजापूर, संगमेश्वर एका बाजूला राहिलं, रत्नागिरी आणि इतर भाग समजा असेल आणि मंडणगड आणि खेड, गुहागर, चिपळूणचं कुठंतरी सेंटर प्लेसला झालं असतं तर त्याचाही उपयोग होईल. म्हणजे ह्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. तेवढंच आजच्या दिवशी मला ह्या निमित्ताने सांगावं असं वाटतं. सुदैवाने प्रकृती लवकर बरी होईल अशी अपेक्षा या निमित्ताने.
पूर्वीची IPL आणि आताची रिलायन्स नागोठणे कंपनी परिसरातील प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्रधारक भूमिपुत्रांना कायमस्वरूपी नोकरीत सामावून घ्यावे या मागणीसाठी मागील 35 ते 40 वर्षांपासून व्यापक स्वरूपाचा लढा सुरू आहे. रिलायन्स नागोठणे कंपनीनं प्रकल्प प्रमाणपत्रधारकांना कायमस्वरूपी नोकरीत सामावून घ्या, अन्यथा जमिनी परत करा असा एल्गार करीत आझाद मैदानावर 11 जून 2025 पासून स्थानिक प्रकल्पग्रस्तांचे पुन्हा एकदा बेमुदत आमरण उपोषण होणार असल्याचा इशारा राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन, भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था चोळे ते नागोठणे यांनी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर, कामगार युनियनचे सरचिटणीस सुरेश मोहिते यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन उभारलं आहे. या संदर्भात नुकसान भरपाईविषयी महत्त्वपूर्ण निर्णायक बैठक घेण्यात यावी या मागणीसाठी आझाद मैदान मुंबई येथे स्थानिक प्रकल्पग्रस्तांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू करणार असल्याचा इशारा दिला आहे.
आम्ही रिलायन्स कंपनी विरुद्ध 11 जून आझाद मैदानावर येथे अमरण उपोषण करणार आहोत. जोपर्यंत आम्हाला कायमस्वरूपी नोकरी मिळत नाही किंवा मीटिंगचा लेटर मिळत नाही तोपर्यंत आम्ही तिथेच राहून उपोषण करणार.
5 मार्च 2025 रोजी माननीय उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीमध्ये चर्चेत माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्याची चर्चा झाली होती, ठरली होती. त्याला 3 महिने उलटून गेले, मात्र सीएम साहेबांसोबत बैठक घेत नाही. याबाबत आम्ही मंत्रालयामध्ये वारंवार भेटलो, मुख्यमंत्र्यांच्या सचिव साहेबांना भेटलो, बैठक ठेवतात, सकारात्मक चर्चा होतो, मात्र बैठकीस टाळाटाळ. त्यामुळे आम्ही 11 जून 2025 रोजी आझाद मैदान येथे अमर उपोषण करणार.
पूर्वीची IPCL, आताची रिलायन्स नागोठणे कंपनी प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्र धारकांचा कायमस्वरूपी नोकरी मिळावी या संदर्भात 5 मार्च 2025 रोजी उद्योगमंत्री माननीय उदय सामंत साहेब यांच्या दालनात मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये अशी चर्चा झाली की प्रकल्पग्रस्तांच्या मागण्यांच्या अनुषंगाने निर्णायक बैठक माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या अध्यक्षतेखाली 15 दिवसात बैठक आयोजन करण्यात येईल असे माननीय उद्योगमंत्री साहेब यांनी चर्चामध्ये सांगितले. परंतु पुढील निर्णय कार्यवाहीकरिता प्रकरण क्रमांक 42 उद्योग विभाग 10 नसती फाईल माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या कार्यालयामध्ये पाठवली असता आपल्या कार्यालयात विचारणा केली असता फक्त आश्वासन देतात, प्रत्यक्षात निर्णायक बैठक घेणे कामी तारीख वेळ देत नसल्यामुळे दिनांक 11 जून 2025 पासून सर्व प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्र धारक आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत.
गेल्या काही दिवसांपासून दडी मारलेल्या पावसानं रत्नागिरीमध्ये रात्रीपासून धुवाधार बॅटिंग करायला सुरुवात केली. रत्नागिरीत विजांच्या कडकडाटात पावसाच्या कोसळधारा पडू लागल्यामुळे अनेक ठिकाणी वीज पुरवठा देखील खंडित करण्यात आला होता. जिल्ह्याला हवामान खात्यानं येलो अलर्टचा इशारा दिला होता. हवामान खात्याचा इशारा तंतोतंत खरा ठरला असून रत्नागिरीत जोरदार पाऊस पाहायला मिळाला. पावसाच्या जोरदार सरींमुळे रस्ते देखील जलमय झाले, त्यामुळे रस्त्यावरील वाहतूक देखील मंदावल्याचं चित्र दिसून आलं. कोकणात प्रामुख्यानं भात शेती केली जाते. जिल्ह्यात अनेक ठिकाणी पेरणीची कामे पूर्ण झाली असून कोवळ्या भात रोपांना मुबलक पाण्याची आवश्यकता असते. रत्नागिरीत ग्रामीण भागातील पेरणी केलेल्या शेतकऱ्यांना या पावसामुळे दिलासा मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यातील रोडवरील संसारे फाट्याजवळ बिबट्याचा पिल्लू रस्त्यावर ग्रामस्थांना आढळून आला. रहदारी मोठ्या प्रमाणात असल्याने बिबट्याच्या पिल्लाला ग्रामस्थांनी सुरक्षित ठिकाणी ठेवलं. पुनास गावचे माजी सरपंच इलियास बंद्री यांनी याची कल्पना वनविभागाच्या अधिकाऱ्यांना दिली. यावेळी बिबट्याच्या पिल्लाला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी बिबट्याच्या पिल्लाला ताब्यात घेतलं. वैद्यकीय तपासणीनंतर वनविभागानं बिबट्याच्या पिल्लाला नैसर्गिक अधिवासात मुक्त केला. रायगड जिल्ह्यातल्या रोहा येथील कळसगिरी जंगलाच्या पायथ्याशी असलेले तळे पुनरुज्जीवित करणे व रोहा शहराला पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्यासाठी कळसगिरी वनांमध्ये जंगली फुलझाडांची रचनात्मक पद्धतीने लागवड करण्यासाठी जनजागृती करण्याच्या उद्देशाने 8 जून रोजी वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला माजी आमदार अनिकेत तटकरे, सिटी ऑफ फ्लॉवर्सचे संस्थापक सुरेंद्र निंबाळकर, वृक्षदिंडी उत्सव समिती कार्याध्यक्ष उदय ओक, उत्सव समिती प्रतिनिधी विज्ञान खवरे, समीर दळवी, वनविभाग कर्मचारी, पत्रकार, माजी नगरसेवक मयूर दिवेकर, महेश कोल्हटकर, व्यापारी, बांधकाम मराठी उद्योजक राम नागती, सामाजिक संस्था, वृक्षप्रेमी, वनकर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या दिंडीमध्ये माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी उपस्थित राहून लेझिमचा आनंद घेत या उपक्रमाचं कौतुक केलं आहे.
वडाची झाडं लावू, पिंपळाची झाडं लावू, ज्याच्यामधून ऑक्सिजन निर्माण होईल आणि या फायदा होतील. पण एक आपली लिंक पुष्कळ जणांनी लक्षात आलं नसेल, एक लिंक तुटलेली आहे, ती म्हणजे मधमाशा. मधमाशा नसतील तर पुष्कळ जणांनी सांगितले की मधमाशा नसेल तर पूर्ण सृष्टी संपेल. आणि त्या योगाने पण आपण एक काम चालू केलेलं आहे. एका कामामध्येच आपण जवळपास 5 ते कामं साध्य करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जसं आपण जर चायनाचं पेन बघितलं असेल, आपण सांगितलं मागच्या वेळेस पण की चायनाचं पेन घेतलं तर एका पेन बरोबर एक खोडरबर पण असतो, टॉर्च पण असते, त्यात अजून सिग्नल देण्याच्या काही गोष्टी, असं 3-4 गोष्टी एकाच पेनमध्ये 20 रुपयात देतात. तसंच आपण एक झाड लावलं तर त्यामध्ये मधमाशा येतील, फुलपाखरे येतील, पर्यटक पण येतील आणि रोहा शहराला उत्पन्नाचं साधन पण निर्माण होईल. हे सगळं चीज साधून आपण हे कार्य करण्यासाठी आपण सर्वजण धावत आहोत. आणि मला आनंद वाटतोय की रोह्यातलं प्रत्येक नागरिक व त्याच्यामध्ये जे प्रतिनिधी असतील प्रत्येक एरियामधले, आता सगळेजण इथे नगरसेवक उपस्थित आहेत. आणि आपल्याला सर्वात जास्त चांगलं सांगायला आनंद वाटते की आपले सर्वांचे लाडके अनिकेत भाई पण इथे आलेले आहेत, ज्यांनी आपण मला मगाशीच बोलताना बोलले की आपण हे कार्य आपण चांगल्या पद्धतीने पुढे नेऊ.
सिटी ऑफ फ्लॉवर्स यांच्या वतीने आयोजित केलेल्या या वृक्षदिंडीच्या निमित्ताने या उपक्रमामध्ये सहभागी झालेले समस्त रोहेकर, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले वन विभागाचे सर्व कर्मचारी, अधिकारी वर्ग, पत्रकार मित्र, उपस्थित माझ्या माता भगिनी, व्यापारी मित्र आणि तरुण सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम सिटी ऑफ फ्लॉवर्स यांच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचं मी अंतःकरणापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.